इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
आरग येथील शेतकरी कैलासवासी उदय विठ्ठल माळी यांच्यावर वीज कोसळून दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला. त्यांना नैसर्गिक आपत्ती योजनेमधून तात्काळ चार लाख रुपयांचा धनादेश शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी जाऊन डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी त्यांच्या वडिलांकडे सुपूर्त केला. तसेच त्यांच्या दोन मुलांना श्रावणबाळ योजनेमधून मंजूर करण्याचं आश्वासन दिले. तसेच ढवळी गावातील शेतकरी कैलासवासी सागर जिन्नाप्पा गुंडवाडे यांच्यावर वीज कोसळून दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला असून त्यांनाही नैसर्गिक आपत्ती योजनेमधून चार लाख रुपये मंजूर करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवलाय. यावेळी आरगचे पॅनल प्रमुख किरण पाटील, माजी सरपंच तुकाराम पाटील, माजी उपसरपंच Subhash Khot, doctor Anil Korbu, Sachin Patil, society chairman Sutar sir, उपसरपंच सर्जेराव खटावे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश अण्णा गायकवाड, माजी सरपंच अमित कांबळे, नारायण माळी, ज्येष्ठ नेते चंद्रकांत माळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
बावीस चार दोन हजार पंचवीसला एक माझ्या मतदारसंघातील आरग गाव आहे. त्या आरग गावामध्ये एक माळी समाजाचा उदय विठ्ठल माळी हा एक उच्च सुशिक्षित असा कृषीचं काम करत असताना, कृषीचं माध्यम करत असताना अचानक मोटर बंद करायला गेल्यानंतर त्याच्या अंगावरती वीज पडली आणि त्याचा मृत्यू झाला. ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही त्याच्या घरी गेलो, त्याचं सांत्वन केलं. त्यावेळी मी शब्द दिला होता त्यांना की निश्चितच अपघात विमा आपलं
नैसर्गिक नैसर्गिक आपत्ती.
आ नैसर्गिक आपत्ती नैसर्गिक आपत्तीमधून निश्चित आम्ही यांना शासनाचे पैसे मिळवून देऊ हा शब्द दिला होता आणि आज तो शब्द पुरा झाला. मी आज त्यांच्या घरी गेलो. आज चार लाखाचं आम्ही त्यांना चेक सुपूर्द केला. त्यांच्या बँकेत चेक पडलेले आहे, पैसे पडलेले आहेत. आज त्यांना पत्रही आम्ही त्यांना देऊ केलं. शेवटी किती पैसे दिले, काही पैसे दिले तरी माणूस परत येत नसतो, पण त्या कुटुंबाच्या मागण्यांना कुठेतरी थोडासा आधार मिळावा यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आम्ही तिथे केलेला आहे. त्या घराचं सांत्वन आम्ही केलेलं आहे. असंच त्यामध्ये कोल्हापूरचा एक आमचा कार्यकर्ता होता, त्याचं सचिन माळी म्हणून त्याचं नाव होतं. तो ओडापचा धंदा करायचा, त्याची गाडी होती, तो ओडाप घेऊन जायचा आणि कुठेतरी पॅसेंजर घेऊन तो कुठेतरी मैताला घेत जात असताना वाटत त्याला ॲक्सिडेंट दिसला आणि ॲक्सिडेंट दिसल्यानंतर वाचवायची भूमिका त्यानं धरली, त्यांना सहकार्य करायची भूमिका त्यानं धरली आणि तो गाडी पुढं पार करून परत त्याच्याबरोबर दोन मुलं होती आणखी त्याच्याबरोबर, तिघजण तिथं आली आणि तिघजण ती बॉडी काढत असताना मागून एका वाहनानं त्यांना उडवलं. त्यामध्ये एक जर थोडासा पायाला अधू झाला, एक चांगला झाला, पण हा जागेवर त्याचा मृत्यू झाला. आज त्याच्या घरची जर परिस्थिती आपण जर बघितली, वडील वयस वयस्कर आहेत, अपंग आहेत, आई कॅन्सरनं आजारी बेडवर झोपून आहे, एक बहीण आहे ती मतिमंद आहे कायमची, आणि तिची बायको आणि सोन्यासारखी दोन मुलं आहेत त्यांना. मुलगी खूप स्मार्ट आहे आणि तिनं बरीच मेडल तिने मिळवलेली त्या ह्याच्यामध्ये. आम्ही त्यांच्याही घरी गेलो, त्यांनाही आम्ही सांत्वन केलं आणि त्यावेळेला आम्ही निश्चितच अपघात ह्या ह्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडे ह्या अपघात विम्यामधून त्यांना ते पैसे द्यायचं आम्ही त्यांना प्रॉमिस केलं. त्याचं प्रकरण आम्ही सबमिट केलेलं आहे, कलेक्टर ऑफिसला प्रकरण गेलेलं आहे. पण ही घरची परिस्थिती, हा कार्यकर्ता पहिल्यापासून मग चार टर्म माझ्यावर हा कार्यकर्ता काम करत असताना एक भावना माझी तयार झाली की आपण ह्या घराला काहीतरी मदत केली पाहिजे आणि त्यावेळी दोन लाख रुपये मी त्यांना डिक्लेअर केले. माझ्या पॉकेटमधून त्यांना दोन लाख रुपये मी त्यांना मदत करणार आहे. तिसरी गोष्ट आहे की योगायोगानं मी कामगार मंत्री होतो. कामगार मंत्र्याची आम्ही एक स्कीम चालू केली होती. जर असा काही कामगाराचा अपघात झाला तर त्याच्या प्र त्या कुटुंबाला प्रत्येक वर्षी पंचवीस हजार रुपये ही एक मानधन द्यायची व्यवस्था सलग पाच वर्ष, प्रत्येक वर्षी पंचवीस हजार असे पाच वर्ष त्यांना ते एक मानधन द्यायची एक स्कीम आम्ही तयार केली आणि त्या स्कीमचाही फायदा त्याला मिळू शकतो. दुसरी गोष्ट आहे, आता ही त्यांची मिसेस विधवा, दोन मुलं, आई वडील सगळे घरात आजारी, अशा परिस्थिती गेलं तर ते घर चाललं पाहिजे. ह्यासाठी आम्ही निश्चितच श्रावणबाळ आणि विधवा पेन्शन जी आपली नियोजनमधून आपण करतो त्या योजनेमधून त्यांना विधवा पेन्शन आणि श्रावणमधून ह्या दोन दोघांना पेन्शनची प्रकरण आम्ही त्यांना सबमिट केलेले आहे. ती प्रकरणे आम्ही ताबडतोब त्यांना मंजूर करून हा एक आधार द्यायचा आम्ही निश्चितच प्रयत्न केलेला आहे. तिसरं, धुळे गावातला एक शेतकरी अपघात म्हणजे वीज पडली त्याच्या अंगावर आणि त्याचा मृत्यू झाला. त्याचं नाव आहे सागर गुंडेवाड ढवळी. तर त्याचं जसं की आपत्ती यातून त्याला आम्ही चार लाखाचं प्रकरण आम्ही कलेक्टर ऑफिसला सबमिट केलेलं आहे, ते मंजूर होईल ताबडतोब. त्यांनाही आम्ही आम्ही चार लाख द्यायची व्यवस्था करू. आम्ही तपासणी केली पण हे कामगारमध्ये कुठं नव्हता, काय नव्हता, पण ही ही चार लाखाची आपत्ती नैसर्गिक आपत्तीमध्ये त्यांना आम्ही हे मदत करणार आहोत. आणि निश्चितच जर मुलं असतील किंवा त्यांची मिसेस आता विधवा झाली तर विधवा पेन्शनमध्ये त्यांचं आम्ही प्रकरण करून ताबडतोब त्यांना आम्ही त्या नियोजनमधून आम्ही त्यांना तीही द्यायची आम्ही व्यवस्था. संजय गांधी निराधार योजना आपल्याकडे आहे, त्या योजनेतून आपण त्यांना हे प्रकरण द्यायचं. तर ह्या गोष्टी मी कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो की अशा गोष्टी मी इथं असेल किंवा मी मुंबईत असेल, अशा गोष्टी कुठं घडल्या तर आमच्या थोडी कानावर घाला. शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्यांच्या दारात न्यायचं आपलं काम आपलं करायला पाहिजे. आपल्याला गेलेला माणूस तर परत आणू शकत नाही, पण त्या कुटुंबाला कुठेतरी सा एक मदत आपल्याला आपण त्यांना सहकार्य करू शकतो. ह्या दृष्टिकोनातून त्या कुटुंबियाच्या बाजून आपण सगळ्यांनी उभा राहायला पाहिजे, एवढंच मी कार्यकर्त्यांना आव्हान करेन. आणि हे आम्ही प्रत्येक वर्षी करत असतो, प्रत्येक वेळी करत असतो. जेव्हा माझ्या कानावर येतं तेव्हा मी थांबत नाही कधी. मी काहीतरी प्रक्रियेमध्ये जातो आणि त्यांना मदत करायचा निश्चित प्रयत्न करतो. निश्चितच ह्या प्रयत्नामुळे थोडंसं त्या कुटुंबियांना थोडंसं एक समाधान मिळत असेल किंवा सहानुभूती आधार मिळत असेल, तेवढंच ह्या माध्यमातून आम्हाला करायची भूमिका आहे. आणि निश्चितच त्या सर्व कुटुंबाच्या बरोबर आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते आम्ही त्यांच्या बरोबर आहोत हे मी सांगू इच्छितो.